अनैतिक संबंधांचे दुष्परिणाम. हरिनामाचा पुरेपूर लाभ मिळवण्यासाठी अपराधरहित नामजप करणे आवश्यक आहे. या अपराधरहित नामजपासाठी अल्पशी तपस्या आवश्यक आहे. सर्वप्रथम मनुष्याने अनैतिक संबंध ठेवू नये. मैथुन ही शरीराची एक गरज आहे आणि म्हणून शास्त्रांमध्ये काही मर्यादित पातळीपर्यंत त्याला मान्यता आहे. उदाहरणार्थ, आपल्या स्वतःच्या पत्नीबरोबर सुखाने राहून केवळ मुलांच्या उत्पत्तीसाठीच शारीरिक संबंध ठेवायचा. या व्यतिरिक्त मैथुन करण्याची काही आवश्यकता नाही. जो मनुष्य आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेत नाही आणि अविवाहित राहून अनैतिक संबंध ठेवतो त्याला बेजबाबदार मनुष्य समजले पाहिजे. त्याला आपल्या कृत्यांची फळे मात्र भोगावीच लागतात. अर्थात त्याला वाटते की पारिवारिक जीवन खूप जबाबदारीचे आहे, तो हे जीवन टाळू शकतो आणि बराचसा त्रास वाचवू शकतो. परिवाराची जबाबदारी ही खूप मोठी आहे, म्हणून जो कोणी ही जबाबदारी स्वीकारू इच्छित नाही त्याने ब्रह्मचारी राहावे. आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली या ब्रह्मचर्य व्रताचे जो कोणी पालन करील त्याचे पंचाहत्तर टक्के जीवन भौतिक बंधनातून मुक्त होईल. आज कोणीही या ब्रह्मचारी व्रताची तपस्या स्वीकारू इच्छित नाही, परंतु अविवाहित राहून शारीरिक संबंध मात्र ठेवू इच्छितो. अशा तऱ्हेने सर्वजण आपले सद्गुण नष्ट करीत आहेत. एका वेश्येहून अधम असणाऱ्या स्त्रीला आसरा देऊन तिच्याशी संबंध ठेवून मुलांना जन्म देणे हे पापकृत्य आहे. अशी मुले अवांछित वर्णसंकर आहेत आणि यामुळेच समाज अत्यंत नीच पातळीला जातो. अजामिळ वेश्येकडे आकृष्ट झाला. तिच्यापासून त्याला दहा मुले झाली. तो इतका अधःपतित झाला की त्याला आपल्या मोठ्या कुटुंबाला सांभाळताना प्रामाणिकपणे व्यवसाय करता आला नाही. बळजबरीने त्याला भीक मागावी लागली, उधारी करावी लागली, तर कधी त्याला चोरी देखील करावी लागली. अनैतिक संबंध ठेवल्यामुळे आपोआप मद्यपान व जुगार मनुष्याच्या मागोमाग येतात. त्याचा खर्च देखील अवाढव्य असतो आणि त्यासाठी त्याला कधी कधी लुटणे, कधी चोरी करणे भाग पडते. अजामिळाचे या हीन स्तरावर पडण्याचे एकच मूळ कारण म्हणजे त्याचे वेश्येशी असलेले अनैतिक संबंध. यामुळेच आम्ही कृष्ण भावनेच्या आचरणामध्ये अनैतिक शारीरिक संबंधांना प्रोत्साहन देत नाही. भक्तांनी एकतर गृहस्थाश्रम स्वीकार करावा अथवा आजन्म ब्रह्मचारी राहावे. हा नियम शुद्धतेची सर्वोच्च पातळी राखण्यास उपयोगी आहे.